मराठी पाढे. नऊचा पाढा. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचे पंचेचाळ, नऊ सक चोपन्न, नऊ साता त्रेसष्ट, नऊ आठा बहात्तर, नव्वे नव्वे एक्क्याऐंशी, नऊ दहे नव्वद. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचे पंचेचाळ, नऊ सक चोपन्न, नवा साता त्रेसष्ट, नवा आठा बहात्तर, नव्वे नव्वे एक्क्याऐंशी, नऊ दहे नव्वद. नऊचा पाढा पुन्हा वाचू. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचे पंचेचाळ, नऊ सक चोपन्न, नवा साता त्रेसष्ट, नवा आठा बहात्तर, नव्वे नव्वे एक्क्याऐंशी, नऊ दहे नव्वद.